आउट झाला.
मग तू का सगळे घेऊन गेलतो?
काय काय बोलतो?
सगळे घेऊन का गेलतो?
अरे सिरियस का होतो?
अरे मग सिरियस का? बरोबर आहे.
तोंड का असं घालाय? हे बघू बघ, हस नाही आता असं.
या घ्या, चल. हा काय बोलतोय मग? असले काय रडला काय तर काय काय होतं यार?
गायकवाड तुझा हसू खोटा वाटतोय. हे बा. अरे बाय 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 बाय, अरे बाय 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 भाई, पहिलेच पहिलेच पाचशेचा दुःख आहे त्याला ना, बॅटी बीट भेटतंय भाई.
भाभीचा भाऊच काय ते जीवाचा हसायला रे.
ही बॅट बघ कुठे पकडली उलटी.
ओ भाई कडक रे.
बघितलं आता. तर हॅलो गाईज, तर परत एकदा स्वागत तुमचं आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. आणि रिंग लाईट लावले कारण की थोपाड लई काला दिसत होता, म्हणजे काला पडलोच आहे मी मॅचींना जाऊन जाऊन. तर आता पण हाफ पॅन्ट घालून चाललोय मॅचला, टर्फमध्ये मॅच घेतली आहे, म्हणजे आपलीच पोरं आहेत, तिथंच टीम पाडणार आणि जाम मजा येणार. लास्टपर्यंत ब्लॉग बघत बसा. मागच्या ब्लॉगचा काहीतरी प्रॉब्लेम झालता जरा, कारण की इंग्लिशमध्ये काहीतरी येत होतं, यूट्यूबचाच काहीतरी प्रॉब्लेम असेल असं मला वाटतंय, कारण की मी तर काही केलं नव्हतं, नेहमीप्रमाणे जसं टाकतो तसंच टाकलेलं. तर चला आता सगळीजण येत आहेत, तर आता घरातून निघूया फटाफट असाच. चला काय आता निघलोय, टॉपचा बॅट्समन घेऊन आलोय. आणि हे बघा याचा अंगावर पडलेला आहे. हे चल पुढे, चल चल ना पुढे. जीन्स पॅन्ट घालून आलाय खेळायला. अंडरम केला रे म्हणून याला बोलवलाय. याला जोडतो बघ आता, फक्त अपोजिट टीम मध्ये पाहिजे. थांबू नको जर, ब्लॉग मध्ये जास्त घेत नाही कोणाला. गाईज बघू शकता आम्ही चंद्रावर राहतो, पृथ्वीवर नाही राहत, चंद्रावर राहतो. हे खड्डे बघू शकता तुम्ही. तर आलो आम्ही, अजून कोणच ना आलाय. हे बघा एक दोन तीन तिघच जण आले. तर चला भाई लोक आले तिथं, रेनकोट बिनकोट घालून आलाय. आपला भाऊ आहे तिथं गायकवाड. आता तो मला बॉल टाकणार आहे. हे घे रे जरा ब्लॉग घे. लई जोरात टाकतो का जाम बेकार, डोक्या बिक्यावर टाकतो डायरेक्ट.
त्याला मारायचं. वा बॉल आहे रे.
काय बोलला?
काय बोलला रे तुरे?
सिक्स खाला तर परत जाऊ तिसगावला. तिसगावला बोलतोय.
ए चल तुला सहा स्टंप, तुला सहा स्टंप,
हे काय बेइज्जती करतोय हो?
तुला सहा स्टंप. दोनदा सहा तीस गावला.
हे बघ डोक्यावर टाकला.
बापरे
काय बोललो, तिकडे टाकला नाही. वर्कआउट डेंजर केलाय मी आजपासून क्रिकेटचा वर्कआउट चालू केलाय जिम मध्ये पण. आता ऐकत नसतो आपण.
बापरे वो ओ भाई कडक रे. नाही नाही आलं, नाही आलं. स्टंप स्टंप उडताना नाही आले.
चल चल लवाडत चल
अरे
ए थांब, रेनकोट टाकतो.
चल
आता रे हे चल पटी, परत परत टाक, चल परत टाक.
ए थांब, रेनकोट टाकतो, रेनकोट घे.
हे आता ठसन या का आता ठसन.
सहा बॉल मधला एक बॉल लागला.
ए उभं.
बाप रे, डबल नो बॉल. दोन रन दे, दोन रन दे याला.
चला गाईज, मॅच चालू होते आता आमची. माझी आणि कोणची टीम आहे रे?
ए गायकवाड येस.
गायकवाड.
ए या ना जवळ ये,
फुल टसन. यश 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 वर्सेस यश.
गाईज आता टीमचे टीमचा फोटोशूट चालू आहे. ही टीम काकडवाल.
काकड
हे यार लाईटी येतात बरोबर नाही.
मागून काढ ना.
ए रागात का स्माईल, रागात का?
नाही आपण रागत नसतो.
ए रागात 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 असू नका.
ए मग ॲटिट्यूड दाखव. ए रागा नका, हसू नका, हसू नका, रागा.
ॲटिट्यूड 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 ॲटिट्यूड. थांबा.
दादू मुझ दाखव.
अरे ॲटिट्यूड टाइम लागेल, टाइम लागेल.
ये बाबा
ए रागात आहे.
बघितलं आता.
अरे अरे रागात ए स्वतः हसतात ताई, आता बंद करतात मी.
पागल राहा.
ए असं असं नाही रागात तसा थंबेल टाकू.
एक
एक हसतोय, एक रागात आहे.
चालूच घे. ए थांब.
गोलंदाजी प्रमाण बॅटीला बॉल नाही लागत, हेलिकॉप्टर मारतोय. कर ना स्टोन पेपर सीझर. हा हे काय घ्यायचं, काय घ्यायचं? हा चल बॅटिंगला उतर, चला चले चला, आपली बॉलिंग आहे, चल ना. तुमचा माज उतरवते आकाश, चल रे. हे थांब ना ए भाई. चला आता आमची फिल्डिंग आहे पहिले आणि यांची बॅटिंग आहे. यांची टीम जरा तगडी आहे, टॉपची आहे. यो चांगला खेळतो तो बी, हो बी, सगळी टॉपची टीम आहे.
ऑफ पकडून टाक, ऑफ पकडून टाक.
शॉर्ट आहे रे.
क्या बात है, क्या बात है.
बरोबर टाकते ना वारो.
आमचा भविष्य वाटतं या मॅचला नाही, पुढच्या मॅचला प्रयत्न करू जिंकायचा. आमचे आहेत ना.
मस्त मस्त.
ए कॅच होती आले, याला कॅच होती. कॅच नाही पकडत, मस्त मस्त करत बसलाय.
कट कुठे लागले?
<laughs> हा ना, कट लागले.
कट कुठे लागले? कॅच कसली?
जिंकले, खुशी झाली त्याला. त्याचा रोल तर काय नव्हता, फक्त उड्या मारायचे रोल काय नव्हता, पण पण नुसता खुश झालाय. रोल तर काय नाही, पूर्ण मॅच मध्ये रोल नाही आता. ए बा, ए याला रोल काय रे?
उड्या मारते फक्त.
मग तू का सगळे घेऊन गेलतो?
काय काय बोलतो?
सगळे घेऊन का गेलतो?
अरे सिरियस का होतो तू?
अरे मग सिरियस का? बरोबर आहे.
तोंड का असं घालाय? हे बघू बघ, हस ना एकदा आता असं.
या घ्या चल. हा काय बोलतोय मग? असले काय रडला काय त्यात?
मजा आपण अशीच घ्यायची. क्या आपल्याला माहिती हरणार रे.
हो ना,
हे बघ, याला बॉल नाही भेटत आणि हु हु करते, हु हु करते. हारलो आम्ही, हारलो.
एक तर मार, एक तर खेळायला.
अरे मग भेटेल ना, अजून दोन ओव्हर आहेत.
याला शेवटच्या बॉलला पळवला आणि परत तिकडेच पाठवला. ए नो नाही का चौका.
नाही नाही नाही, चार चार. अरे यार, हे लास्ट बॉल होता, बाकी लास्ट बॉल होता.
यायला काय हातामध्ये लास्ट बॉल देतो.
लास्टच्या बॉलला भाई इकडे पाठवतो. बघू आता काय होते.
तो गाइस दूसरी मॅच पण हम हारने को तयार है. हसू झालाय गाईज, हसू झालाय गायकवाडचा.
आईच्या गावा.
नाही, आम्ही हारतोय पण मजा करतोय.
ए बेटा, अरे ओव्हर मेकअप पाया आपटी मारतो.
हे सूरज टाक ना त्याला, नीट टाक. अरे बाप रे बाप रे बाप रे, हे दे इथं, दे इथं दे. गायकवाड बॅटिंगला नको, गायकवाड डेंजर आहे, हेलिकॉप्टर मारतो. अटकली का
काय तर सगळा होता तो, सगळा होता.
गायकवाड? तुझा हसू खोटा वाटतोय.
जा रे.
हे बा- अरे बाय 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 बाय, अरे बाय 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 भाई, पहिलेच पहिलेच पाचशेचा दुःख आहे त्याला ना, बॅटी बिटी फेकतोय भाई.
खोटा असो.
गायकवाडला कोण काय बोललं ना, हसायला जाम येतात. गायकवाडला कोणी काय बोलू दे, मजा घ्यायची
हा काय मजा घ्यायची बोलतो.
ब्लॉग मध्ये रे. असं तर भाऊ आहे माझा तो, किती काय झाला तरी भाऊ आहे.
हारला का नाही मग तू?
आम्ही हारलो पण हसू यायचा गेलाय.
तुझा गेला तू.
हे सुरतला तील आलाय,
काय तीन?
हे सुरतला एक्स्ट्रा तील आलाय.
अरे चांगला
बॉलिंग ए टप्पा टाक, नाही मारणार तो. ए नको ना, ए बाबा रिमझिम आउट बा आता, आउट गायकवाड आउट. अरे
अरे माझ्या वेळेला सोडायचा होता का रे बॉल?
आयला खरं रे खरं.
मला आता महिनाभर ऐकायला लागेल.
चल आता यश काहीतरी कर, चल.
हे मार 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 मार, गायकवाड गायकवाड आउट झाला.
काय ग, हीच खुशी पाहिजे.
आता Yash Chaudhary काय करतो बघू आता. बारीक पलट.
आकाश बरोबर टाकतो, सेम टाक.
चला आकाश टाकले.
शॉट रे,
सगळे सगळा क्या बात है, Yash Chaudhary ने छका मारलाय.
शॉट आहे रे.
गायकवाड पकड.
या याच्या बॉलिंगला मारणार.
शाबास शाबास, एक बॉल चांगला टाक, सहा नको खाऊ मॅच मध्ये आ तुम्ही.
शॉट आहे रे.
तगडा गोपालने उडी बघ बाबा. मार झगडी गायकवाड कोंबड्या बघ कोंबड्या मार.
सहा सहा.
आकाश बॉल फेक, आकाश फेक, फेक आकाश.
बॉल आकाश आकाश आकाश. अरे ब्लॉक साईड ब्लॉक साईड.
शॉट आहे रे.
हे गायकवाड, हे बघ गायकवाड. गायकवाडने बॉलिंग केलेला आहे. इकडे Yash Chaudhary आणि असा मारला आहे.
बॉल यार बॉल.
बॉल बॉल गोपाल मार. यश बॉल. आकाश पडला, आकाश पडला आहे असा. गायकवाड यांचा तिसरा बॉल. इथं Yash Chaudhary आणि असा चौका चौका.
गेला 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 गेला.
क्या बात आहे. चला चौथा बॉल.
अरे वा,
अरे बॉल कुठे टाकले? अरे बॉल टाकले कुठे? आईच्या गावात डायरेक्ट टर्फावरती बॉल.
यो सेम बॉल गायकवाड टाकतो का? गायकवाडनीच मला वाटते काय ते जादू गायकवाड सोबत राहण्याची लक्षण नाही ते.
कॅच कॅच पाऊस आहे. अरे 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 ए नको, ए मारू नको रे.
पिसलला हो, मुंडी बिंडी दाबतोय, पिसलला हो.
ए का ना झालं काय झालं जायला.
अरे मुंडी बिंडी दाबायला
तर गाईज, गायकवाडला शास्त्रीनगर मध्ये न्या आणि कुत्रा पिसललेला इंजेक्शन त्याला द्यायला लागेल, कारण तो खूप वेडासारखा करतोय.
अरे बाबा माझे.
रेबीज होण्याची शक्यता आहे त्याला.
मरतानी पिल्ला असा.
अरे
क्या काही कर याला मार. या ज्या माईला तुझ्या.
तुझ्या वेळेला जा घरा जा.
बॅट बघ कुठे पकडली उलटी. अरे बॅट उलटी पकड. अरे भाई हे डेंजर आहेत रे. गायकवाड धप्पा टाका बोलतो, बरोबर घुसून टाक, असं टाकून अरे त्यांनी तीनची टाकली ना पहिल्यांदा, तो तो आता घुसून केलेल याला.
त्यांनी तीनशे टाकले ना.
तू तरी मार. अरे मार, वाईट आहे वाईट आहे.
अरे मी नाही बॅटिंग करत आहे, तो करतोय.
आधीच आपण साडे सत्तावीस भाभीचा भाऊच कर नक्की या जीवाचा हाल चालले रे.
तो इथं पडतोय, तो तिथं पडतोय. अरे बाबा काय झालं?
ओ my गॉजिस यार. आलं काय आलं?
पाचशेचा हिशोब फार्म हाऊसला चोरीला गेले.
काय आम्ही फार्म हाऊसला गेलतो तेव्हा जरा चोरी झाली पाचशेची.
पाचशे रुपये चोरले आमच्या इथं. हे रोहितचे पैसे चोरले कोणते?
या या बिचाऱ्याचे पाचशे गेले.
पाचशे रुपये सांगितले.
काय बोलतो काय
सूरज म्हात्रेला दोनशे गेलेले आहेत मी.
सगळ्याला भीती वाटते इथं पाचशे जात.
तुम्ही गेले का जिथे?
मी गेले बाबा, सर्वात पहिले गेले, सर्वात पहिले.
ए, तुझ्या ब्लॉग मध्ये मी दाखव भाई नाव कोणला गेले.
हा हा सूरज म्हात्रे.
माझे पण झालेत, मी दाखवू कसे? स्क्रीनशॉट टाकतो.
काय बोलतो?
टोटल किती झाले पैसे?
प्लसला असेल. हे बघ रे टोटल किती आले प्लसला.
प्लसला जाईल रे
सूरजला आम्ही आता सूरजला आता आम्ही सोळाशे रुपये पाठवला ते.
तर चला काय आता निघलोय आम्ही. मॅच हारलोय, एकच जिंकलोय, ती पण अशीच जिंकलोय समजा.
छोटू बाय बाय.
बाय बाय, उद्या जायचे.
दादू तुझ्यामुळे हारलो का आम्ही?
ए गायकवाड या, चल ना रे.
हा तुम्ही चांगले गेले.
असू दे रे यार, जिंदगी में हार जीत होती रहती है.
हे बघा शकाला का बुमबुम. यो शकाला का बुमबुमच आहे पण
म्हणते येतो उद्या माथेरानला
किती वाजता?
माथेरानला येतो का उद्या?
अकरा बारा वाजता ते दिलीपचा बर्थडे ना,
ए बाराला ना, बाराला निघूया.
हा जाऊ.
तो
हा निघू.
बाराला निघू, बाराला.
आपला जेवण बिवण सगळं करणार, मला जायचे होतं आपल्याला.
चला उद्या माथेरानला चाललोय. चला गुड नाईट.
ए बंटी येशील ना?
मग तिथे रील या बाजू.
ए बंटी डोंगर.
चालू, भूक लागली मला.
बंटी काय बोलला?
चिपकून राहतो.
ए काय बोलला?
हा
ते आलो तर ना.
हारले तरी.
पाचशे प्लस.
कारण की चोर आमच्यातलाच आहे बोलतो. आता काय बोलणार? चला काय हा ब्लॉग इथंच एंड करूया. जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. हरलो ते बात वेगळी ठेवा.